मैं चौकीदार हूँ चोरों को पकडता हूँ असं भाषण दोन महिन्यांपूर्वी सोलापुरात Modi करत असताना त्यांच्या पाठीमागे अडीच हजार कोटी रुपयांचा तूरडाळ घोटाळा करणारे सहकारमंत्री subhashdeshmukh होते. त्यांच्यावर का कारवाई होत नाही असा सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते dhananjaymunde यांनी केला. sushilkumar shinde यांच्या प्रचारासाठी भंडारकवठे येथे शुक्रवारी दुपारी सभा आयोजित केली होती. भाजप सत्तेपासून वंचित राहू नये यासाठी वंचित आघाडी उभी केल्याचं मुंडे म्हणाले. शरदरावांना काय झाले आहे? त्यांचा राष्ट्रवाद गेला कुठे? केवळ जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठीच त्यांनी पक्षाचे नाव राष्ट्रवादी ठेवले का? अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर पुन्हा एकदा हल्लाबोल केला. भाजपाचे लोकसभेचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी नगरमध्ये प्रचारसभा घेतली होती, त्यावेळी ते बोलत होते. इस्लामपूरमध्ये भाजप Shivsena महायुतीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सदाभाऊ खोत म्हणाले, राजू शेट्टी म्हणजे उसाला लागलेला कोल्हा आहे अशी टीका त्यांनी केली. हा कोल्हा साखर कारखानदारांच्या मानगुटीवर बसण्याऐवजी त्यांच्या मांडीवर जाऊन बसला आहे असा टोलाही खोत यांनी शेट्टींना लगावला आहे. नरेंद्र Modi पुन्हा पंतप्रधान झाल्यास देश नष्ट होईल असं पंजाब कॅबिनेट मिनिस्टर नवज्योत सिंग सिद्धू यांनी म्हटलं आहे. Modi पुन्हा एकदा सत्तेत आल्यास आणि पंतप्रधान झाल्यास देश संपुष्टात येईल असं सिद्धू म्हणाले. युएई पाठोपाठ रशियानंही पंतप्रधान नरेंद्र Modi यांना रशियातील सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर केला आहे. भारत आणि रशियातील धोरणात्मक भागीदारी वाढवण्यात मोदींनी मोठी कामगिरी बजावल्यानं त्यांना हा पुरस्कार देण्यात येत असल्याचं रशियाच्या दूतावासाकडून सांगण्यात आलं. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार prakash ambedkar यांनी गुरुवारी सायंकाळी सोलापुरातील व्यापाऱ्यांसमवेत बैठक घेतली. यावेळी व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांनी व्यापार उद्योग वाढवण्यासाठी मला संसदेत पाठवा असं आवाहन केलं. यावेळी व्यापारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मतदार जनजागृती अभियानानिमित्त सोलापुरातील पार्क चौकात शुक्रवारी सकाळी सायकल रॅली आयोजित केली होती. तसेच पार्क मैदानात शालेय मुले, शिक्षक व सरकारी कर्मचाऱ्यांनी मानवी साखळी तयार करून मतदान करण्यासंदर्भात नागरिकांना आवाहन केले. सोलापूरच्या विमानसेवेला चिमणीचा अडथळा आहे हा मुद्दा आता भावनिक होऊ लागला आहे. त्यामुळे या विमानतळाचं काय व्हायचे ते होऊ द्या, मात्र येत्या काळात बोरामणी विमानतळ सुरू करणारच असं मत सहकारमंत्री subhashdeshmukh यांनी सोलापुरात व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी पाच वर्षात प्रचंड मोठी कामे केली आहेत. आणखी पाच वर्षे त्यांना मिळाली तर आणखी प्रचंड कामे होतील. रेल्वे, विमानसेवा, लघुउद्योग, अर्थसंकल्प याकडे बारकाईनं पाहिल्यास विकास काय असतो हे Modi सरकारनं करून दाखवलं आहे असं मत केंद्रीय उद्योगमंत्री सुरेश प्रभू यांनी सोलापुरात व्यक्त केले. Nuts चे चोवीसाव्या वर्षात पदार्पण, सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि W I T college. Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम, पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers.
Jijau row house Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय, प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क SJLande, mobile अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर.